मौन असल्यामुळे बाबाजी आज प्रवचन या ठिकाणी आपल्याला त्याचा लाभ नाही होणार आहे. मात्र जे अंतरीचे भाव आहेत, हा बाबाजींनी आत्ताच भ्रमणध्वनीवर एक चारोळी त्यांनी बघितली आणि ती या ठिकाणी तिचं वाचन करण्याचा आदेश आहे. तर फॅक्ट आहे, बऱ्याचदा दैनंदिन जीवनात जगताना या गोष्टी आपण अनुभवतो. घर म्हणजे काय, तर एका कवीनं सुंदर लिहिलं की जे हौसेने बांधले जाते त्याला हाऊस म्हणतात. जे हौसेने बांधले जाते त्याला हाऊस म्हणतात. ज्या घरात होम हवन चालतात त्याला होम म्हणतात. ज्या घरात हवा खेळती असते, गुरुजी, ज्या घरात हवा खेळती असते त्याला हवेली म्हणतात. ज्या घरात भिंतीला कान असतात त्याला मकान म्हणतात. ज्या घरात माणसांचे हाल होतात, थोडंसं त्या पाठीमागे जाऊन आपण संवाद करा, विक्षेप निर्माण होतो, इथं नाही. ज्या घरात माणसांचे हाल होतात त्याला महाल म्हणतात. पुण्याचं उदाहरण घ्या, हगवणे परिवार सध्या काय चाललंय तुम्हाला माहिती आहे. म्हणून नेहमी हे का होतं माहिती का, कधी चांगल्या लोकांमध्ये उठणं बसणंच नाही, सत्ता संपत्तीचा माज असणं, त्यातनं या गोष्टी होतात. कधी बाबाजींसारख्या संतांची संगत नाही, म्हणून या समाज विघातक गोष्टी होतात. समोर माणसाचा वेगळा चेहरा आणि घरात वेगळंच. लावू किती मुखोटे सारेच श्वास खोटे, आयुष्य हे कशाचे, हे दृश्य नाटकाचे. म्हणून नाटकात काम केल्यासारखं वागू नका. जे आहे ते बाबाजी बऱ्याचदा बघा, सेवकांकडनं जर काही सेवा राहिली किंवा इकडं तिकडं झालं ते माईकमध्ये सांगून टाकतात यांच्या सेवेबद्दल काय जे आहे ते आहे. म्हणून माणसानं वास्तविक जीवनात जगलं पाहिजे. म्हणून ज्या घरात माणसांचे हाल होतात त्याला महाल म्हणतात. ज्या घरात झोप चांगली येते त्याला झोपडी म्हणतात. ज्या घरात झोप चांगली येते त्याला झोपडी म्हणतात. आणि ज्या घराचे हप्ते फेडून फेडून लोक आडवे होतात त्याला फ्लॅट म्हणतात. आता तुम्ही आम्ही बरेच जण फॉर्च्युनर संस्कृतीचे भोग भोगणारे आहोत, बरेच जण आपण शहरीकरणाचे बळी आहोत. शेवटी निवांत जी हवा आहे ती बांधावर मिळते, गावाकडे मिळते. जगण्याचा प्रत्येकाचा ऑक्सिजन तो आहे. म्हणून आज आदरणीय मारुती भाऊंनी हे भव्य दिव्य घर जे या ठिकाणी उभं केलं, अजून काही अपेक्षा आहे का? <laughs> अर्थात त्यांची सेवा आता नावातच मारुती म्हटल्यानंतर काय हो, एकदा जरा जोरदार टाळ्या वाजवून आपण मारुती भाऊंचं अभिनंदन करू. कधीही सेवा करताना नाही हा शब्द मी त्यांच्या तोंडातनं कधीच बघितला नाही. जे काय असेल बाबाजींच्या कृपेने आपण खेचून नेऊ, आपण ओढून ताडून कसंही जमवून आणू, पण बाबाजींचा आदेश आहे तो तो शब्द खाली पडला नाही पाहिजे. ही मारुती भाऊंची नेहमी मनीषा असते, त्यांचा तो संकल्प असतो. बाबाजी आपल्या संदेशात या ठिकाणी लिहितात की बाबांना अतिशय आनंद वाटला. आपले आता बाबाजींनी टाळी वाजवली, तुम्ही जरा एकदा जोरदार टाळी होऊनच जाऊ द्या.
बाबाजींना अतिशय आनंद वाटला की आपले भविष्यातील सुपुत्राच्या व्यवस्थेसाठी आदरणीय मारुती भाऊंनी हे सुंदर घर तयार केलं. म्हणून आदरणीय मारुती भाऊ जोंधळे व त्यांचे बंधू यांचं अभिनंदन करा. धन्यतयाचा संसार, बाबाजींच्या भक्त परिवारात ही जी टॅगलाईन जी आहे, हा जो विचार आहे, याला खूप महत्व आहे. धन्यतयाचा संसार. आता कुणाचा संसार धन्य, तर त्याची काही पथ्ये आहेत, त्याचे काही मानदंड आहेत. ते असे की पतिव्रता स्त्री, पतिव्रतेचा भाव, तिचा पती तिला देव, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. म्हणून धन्यतयाचा संसार असण्याचं पहिलं लक्षण आहे पतिव्रता स्त्री. दुसरं लक्षण आहे धार्मिक व सात्विक मुलगा. घरातील जी मुलं आहेत त्यांच्यावर संस्कार कसे असावेत लक्ष ठेवा, अतिशय महत्वाची पथ्ये आहेत. दुसरं लक्षण धार्मिक व सात्विक मुलगा. तिसरं लक्षण आहे बुद्धिमान मित्र. संगत पंगत जर चुकली तर आयुष्याची रंगत बिघडू शकते. म्हणून नेहमी संगत पंगत ही चांगल्या लोकांची असावी. नम्रता आणि मर्यादा. सूर्यानं जर मर्यादा सोडली तर काय होईल, समुद्रानं जर मर्यादा ओलांडली तर काय होईल, या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. म्हणून नम्रता, जगद्गुरु बाबाजी नेहमी सांगायचे, ज्याने नम्रता राखली त्याने आनंद चाखला, नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. म्हणून नम्रता आणि मर्यादा या गोष्टी आपण लक्षात घ्याव्या. संतांचा सहवास, आता जोंधळे परिवाराचंच घ्या, बाबाजींची सेवा आहे, आपल्या कुटुंबातही भौतिक प्रगती त्यांनी साधलेली आहे. म्हणून संतांचा सहवास अतिशय महत्त्वाचा आहे. सत्ता संपत्ती तुमच्या प्रारब्धानं एक वेळ मिळेलही, त्याचा वापर कसा करावा याची बुद्धी फक्त संतांच्या सानिध्यात मिळते. नाहीतर अचाट शक्तीचे पुचाट प्रयोग करणारे समाजात भरपूर आहेत. म्हणून ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. संतांच्या सहवासातनच नैतिक सात्विक विवेक बुद्धी आपल्याला होते. तदनंतर आहे अतिथींचा सत्कार. अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आहे. अतिथी विन्मुख गेला सर्व हानी झाली त्याला. म्हणून अतिथींचा सत्कार, अतिथींचा आदरातिथ्य हे घरामध्ये झालं पाहिजे. आणि नित्य नैमित्तिक पूजा, पूजा विधी आरती बाबाजींनी दिलेला हा संस्कार आपणा सर्वांना आहे आणि म्हणून आपण सर्वांनी हे पाळलं पाहिजे. नेहमी शाकाहारी आपण राहिलं पाहिजे, ही ही विनंती या निमित्तानं आपणा सर्वांना आहे. तसंच बाबाजींनी पुढं लिहिलंय, भारतीय संस्कृतीप्रमाणे आचरण करून आई वडिलांना इंग्रजी शब्दाने आपण हाक नाही मारली पाहिजे. हे इथं आलेल्या सर्वांना माझी विनंती आहे. हे जे पप्पा मम्मी डॅडी वगैरे हे फॅड जे आलंय, या गोष्टी आपण थोडंसं डोळसपणे याकडे लक्ष दिलं पाहिजे. इंग्रज आले मात्र बेमालूमपणे त्यांनी भारतीय संस्कृतीमध्ये असे काही प्रकार जाणून बुजून घुसडवले की आपणच आपल्या लोकांची, आपल्या नातलगांची बेमालूमपणे इभ्रत काढत आहोत, इज्जत काढत आहोत, असा त्याचा अर्थ होतो. जसा ममी या शब्दाचा अर्थ होतो M U double M Y, ही इजिप्तची संकल्पना आहे. ममी म्हणजे मसाला घालून ठेवलेलं प्रेत.
हा त्या शब्दाचा अर्थ होतो. आणि पप्पा हे पॅपी या शब्दातनं आलेला शब्द येतो, त्याचा अर्थ होतो कुत्र्याचं छोटं पिल्लू. त्यामुळं मम्मी पप्पा या शब्दानं कधीही आपण आपल्या आई वडिलांना हाक मारता कामा नये. हिंदू संस्कृतीमध्ये, आपल्या मराठी संस्कृतीमध्ये सुंदर शब्द वैभव आहे, समृद्ध शब्द आहेत. जसं की आई, ताई, बाई, अक्का, अण्णा, भाऊ, आप्पा, तात्या, नाना असे आदरार्थी शब्द आहेत, ते आपण नेहमी त्याचा प्रयोग केला पाहिजे. असंच आता विषय निघाला तर सांगायला हरकत नाही. पोरांची शाळा सुटली आणि पोरं घरी आल्यानंतर टी व्ही पाहायला लागले. आता टी व्ही पाहायला लागल्यानंतर ती आईमधनं आली आणि आईने सांगितलं, बाबांना तुमचे डॅडी गेले. आता डॅडी गेले हे ऐकलं पोरांनी, पोरांचं एक नाही दोन नाही. नंतर त्या आईने त्यांना सांगितलं डॅडी नावाचं कुत्रं त्या घरामध्ये होतं. मग ते पोरं म्हटले कुत्रं कुठं आहे? म्हणजे कुत्रं तर गेलं, मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वीच सांगितलं. ते पोरं म्हणे आम्ही पॅडी नाही, आम्ही डॅडी गेला असं ऐकलं म्हणे. म्हणजे मुलांना घरातील ज्या मर्यादा आहेत, घरातील जी नाती आहेत त्यांचं काहीच पडलं नाहीये. जे आपल्या कॉन्व्हेंट स्कूल आहेत या स्कूलमध्ये जास्तीत जास्त मुलांचा बौद्धिक विकास केला जातो. मुलं सहा आकडी सात आकडी पगार भविष्यात कमवू शकतील, मात्र भावनिकदृष्ट्या जेव्हा मुलं शून्य होतात मग आई वडील कपाळावर हात मारतात, आमची सेवा करत नाही, नसता झाला तर बरा झाला असता, इथपर्यंत मनस्ताप हे का होतं? केवळ बौद्धिक विकास झाल्यामुळं ही मुलं भावनिकदृष्ट्या शून्य राहतात. म्हणून बऱ्याचदा म्हातारपणात, वार्धक्यात अनेक हाल अपेष्टा आई वडिलांना सोसाव्या लागतात. म्हणून भारतीय संस्कृतीचा आचार विचार प्रत्येकानं अंगी बांधला पाहिजे, प्रत्येकानं पाळला पाहिजे. म्हणून विदेशी शब्दांचं अनुकरण आपण करता कामा नये, ह्या बाबाजींचा विशेष संदेश आहे. यानंतर कपडे, जो पेहराव आहे, अलीकडं नेमकं लक्षात येत नाही मुलगा आहे का मुलगी आहे. बऱ्याचदा कपड्याच्या माध्यमातून बरीच गल्लत होते, हेअरस्टाईल वेगळी, जास्तीत जास्त कपडे फाडून जो घालतो तो सगळ्यात पुढारलेला आणि सुशिक्षित. ज्या बाईच्या अंगावर जास्तीत जास्त सोनं, ती एकदम चांगल्या घरात, साधं महिला हळदी कुंकवाला जरी गेल्या, आता ते कसं आलं काय आलं बऱ्याचदा दबक्या आवाजात चर्चा असतात. यांनी काय होतं, बऱ्याचदा नको त्या अनैतिक मार्गाने जाणाऱ्या लोकांना सुद्धा लोक मानपान देऊ लागतात. मग ती लोक जेव्हा सत्तेत येतात तेव्हा ते तुमच्या आमच्या दुधाचा भाव ठरवतात. आपलं जे दैनंदिन जीवनातील गरज आहे की ती लोक ठरवतात. म्हणून नेहमी मान सन्मान देताना आपण कधीही समोरची व्यक्ती कशी वागते याकडे नेहमी बघितलं पाहिजे. केवळ पाश्चात्य संस्कृतीचं अंधानुकरण करणाऱ्यांना आपण मानपान देता कामा नये. म्हणून कपडे सुद्धा वापरताना भारतीय संस्कृतीमध्ये ज्या कपड्यांना व्यवस्थित आपल्या संस्कृतीत महत्त्व आहे, जसं पूर्ण अंग झाकेल अशी भरजरी साडी घ्या. भारतीय पेहराव जो आहे तरुणांनी सुद्धा योग्य पेहराव केला पाहिजे. नारीचं लक्षण कोणतं आहे? भारतीय नारीचं लक्षण जसं बाबाजी बोलता बोलता सांगतात, प्रथम म्हणजे पतीचा आदर.
सेवेला सादर, भुकेल्याची कदर आणि डोक्यावर पदर, तीच खरी भारतीय मदर. ज्यांनी मी बोलल्यानंतर सावरले पदर, त्यांचंही जर आपण जोरदार टाळ्या वाजवा.